गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी.
श्री गुरुदेव, मी सिद्धी गुरव आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आपण पाहत आहात वसुंधरा पायी दिंडी दोन हजार चोवीस, जी निघाली आहे स्वस्वरूप संप्रदायाच्या पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर येथून दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आज आहे या वसुंधरा पायी दिंडीचा सलग अकरावा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. चला तर मग पाहूया या वसुंधरा पायी दिंडीचा पुढचा प्रवास आणि अनुभव घेऊया या अनमोल क्षणांचा. दुपारी महाप्रसादाचा आस्वाद सर्वच भाविकांनी घेतला व अल्पशः विश्रांतीनंतर परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या सिद्ध पादुकांना फुलांनी सजवलेल्या आकर्षक रथामध्ये पुन्हा विराजमान करण्यात आले व वसुंधरा पायी दिंडीने पुन्हा नव्या उत्साहाने नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु
जनजागृतीचे कार्य करत चाललेली ही वसुंधरा पायी दिंडी पोहोचली आहे मार्लेगाव बस स्टँड, तालुका उमरखेड, जिल्हा पश्चिम यवतमाळ या ठिकाणी. सर्वच यात्रिकी तसेच इतर भाविकांसाठी अल्पोपहाराची उत्तम सोय या ठिकाणी करण्यात आली आहे व यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या अन्नदात्यांचे नाव आहे श्री रामराव यशवंतराव मस्के.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
चरण तुझे गुरुराया हीच माझी देवपूजा. ही पंक्ती ऐकली की मन अगदीच गुरुचरणावर लोटांगण घेते आहे. आपल्या गुरूंविषयीची आत्मीयता, गुरुचरणाविषयीचे प्रेम आणि गुरुभेटीची लागलेली आस प्रत्येकाच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे झळकत आहे. देहभान विसरून यात्रिकी फक्त गुरुनामात तल्लीन होऊन चालत आहेत. कधी एकदा हा प्रवास पूर्ण होऊन आपण गुरुचरणाला आलिंगन देतोय. प्रत्येकाच्या अंतःकरणातील ही भावना त्यांच्या डोळ्यातून ओसंडून वाहते आहे.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.
पहा ना, औद्योगिकरणामुळे वायू आणि जलप्रदूषण वाढते आहे आणि याचाच आपल्या आरोग्यावर किती दुष्परिणाम होतोय. शहरीकरणामुळे स्थानिक संस्कृती आणि समुदायांची एकता कमी होते आणि लोकांच्या जीवनशैलीत सुद्धा खूप मोठे बदल होत आहेत. औद्योगिकरण ही कोणत्याही कृषी समाजाचे औद्योगिक समाजात रूपांतर करण्याची प्रक्रिया आहे. औद्योगिकरणामध्ये सामाजिक आणि आर्थिक बदल आणि उत्पादनासाठी अर्थव्यवस्थेची व्यापक पुनर्रचना यांचा समावेश होतो. शहरीकरण म्हणजे सर्वसमावेशक प्रगतीची सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक चालकशक्ती असल्याचे मानले जाते. पण शहरीकरण आपल्याबरोबर अनेक नव्या समस्याही घेऊन येते. याचा दुष्परिणाम मानवी आरोग्यावर होतो आहे.
योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
आता आपली वसुंधरा पायी दिंडी देखील नियोजित अंतर पार करून श्रीदेवी ठकळाई आश्रम, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड या ठिकाणी पोहोचली. दिंडीचे आगमन होताच वातावरणात नवचैतन्य भासू लागले. अगदी दिमाखात पुष्पवर्षावाने वसुंधरा पायी दिंडीचे स्वागत करण्यात आले. सुहासिनी देखील साजशृंगार करून परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या सिद्ध पादुकांच्या स्वागतासाठी सज्ज झाल्या.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
त्यानंतर Jagadguru Narendracharyaji Maharaj संस्थानाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे भाग्यवान यजमानांच्या हस्ते परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पूजन करण्यात आले. या पूजेचे सौभाग्य लाभलेले यजमान आहेत श्री भारत गोविंदराव रेपनवाड, त्याचबरोबर कल्पना गिरीश देवकाते. या सौभाग्यशाली यजमानांनी परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुकांचे पूजन केले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
त्यानंतर सांज आरती उत्साहात संपन्न झाली.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
रात्रीच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादासाठी ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे श्री भारत गोविंदराव रेपनवाड. त्याचप्रमाणे गोड मिष्ठान्नाचा सुद्धा महाप्रसादामध्ये समावेश केला गेला. ज्या अन्नदात्यांनी यासाठी अन्नदान केले त्यांचे नाव आहे कल्पना गिरीश देवकाते.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणी जवासी नाथ महंता
रात्री शेजारती करण्यात येईल. आज सर्व यात्रिकी येथेच विश्रांती घेतील. अशा प्रकारे अतिशय भक्तिमय वातावरणात सर्व भाविक या वसुंधरा पायी दिंडीमध्ये सहभागी झाले. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया आणि पुन्हा उद्या सकाळी या वसुंधरा पायी दिंडीमध्ये सहभागी होऊया. श्री गुरुदेव.
योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणी जवासी नाथ महंता तुची योगी राया.